किती वाजेपासून थांबलाय?
नुकसान मला आता अडीच तीन तास झाले.
अडीच तीन तास झाले.
होय होय.
आम्ही तीन वाजल्यापासून आहोत इथे.
तुम्ही खूप सहनशील आहात बदलापूरकर सर्व.
हो, आता काय करणार, वोटिंग तर करायचंच आता.
काय बोलतात?
मतदाराचा अधिकार बजावतोय आम्ही.
भयंकर अवस्था झालेली आहे या ठिकाणी. आपण ठीक आज
नाही, कामावरून झालो इकडे.
हाफ डे घेऊन आलायत की जायचंय?
नाही, हाफ डे घेऊन आलो.
हाफ डे घेऊन आलाय. काय वाटतं, बंद आहे मशीन की नेमकं काय?
हा, मशीन तर बंदच आहे. दोनदा मशीन बंद झाली.
थांबलायत मॅडम?
मी तीन वाजता आली होती इकडे.
तीन वाजेपासून थांबलाय.
हो, तोपर्यंत दोनदा एकदा मशीन चालू झाली, पुन्हा बंद झाली आणि परत अं, बंद पडली.
पण एवढा वेळ तुम्ही दोन तास झाला थांबलायत, तर मग काय याच्यावरती काय वाटतंय तुम्हाला? अजून थांबणार आहात मतदान करण्यासाठी?
तर अर्धा तास थांबतो साडेपाच वाजेपर्यंत.
नाहीतर मग काय करणार?
नाही तर मग पोरं माझी घरी येतं, दोन्ही मुले, मग मला जावे लागेल ना. हं.
मत आहे माहिती आहे, आता म- हे म- हे ब- बंद आहे की नाही, तर निदान बसायची तरी कुठेतरी व्यवस्था करावी.
बरोबर.
कारण काय सगळे उभे उभे आहेत, काही वयस्कर लोक आहेत, तर असू दे बंद असं असं काही नाही, पण निदान बसायची तरी सोय होऊ दे.
बसायची तरी सोय करा.
हा, बाकी.